बातमी पुण्यातनं आहे. पुण्याच्या वाहतूक कोंडीमधून सुटका मिळवण्यासाठी भुयारी मार्गाचा प्रस्ताव मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये ठेवण्यात आलाय. येरवडा ते कात्रज अशा 20 किलोमीटर अंतराच्या भुयारी मार्गाचा हा प्रस्ताव आहे. महामार्गांना जोडण्यासाठी हा भुयारी मार्ग महत्त्वाचा ठरेल. या मार्गासाठी अंदाजे 400 कोटींपेक्षा अधिक खर्च येईल. याबाबतचा अभ्यास करून अहवाल सादर करण्यात येणार असल्याची माहिती पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे आयुक्त योगेश म्हस्के यांनी दिली आहे.
एक कॉन्सेप्ट प्लॅन आपण फक्त आता बैठकीसमोर सादर केलेला होता. अजून त्याला म्हणजे मूर्त स्वरूप यायला काही काळ लागणार आहे आणि म्हणजे कॉन्सेप्टवरती फिजिबिलिटी वर्कआउट करणं हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे की जोपर्यंत त्याची फिजिबिलिटी वर्कआउट होत नाही तोपर्यंत पुढे जाणं योग्य होणार नाही. आणि ही जी काही अलाइनमेंट आहे ते ही कॉन्सेप्च्युअल आहे, म्हणजे याच्यामध्ये हे असंच होणार आहे असं नाही, याच्यामध्ये काही बदल डेफिनेटली होऊ शकतात. अर्थात ते फिजिबिलिटीचा रिपोर्ट आल्यानंतर पुन्हा एकदा याच्यामध्ये CM सरांच्या समोर, DCM सरांच्या समोर सादरीकरण होईल आणि अंतिमतः त्याला जेव्हा मान्यता फिजिबिलिटी ग्राह्य धरून मिळेल त्याच्यानंतरच पुढच्या ॲक्शन सुरू होतील.